जिल्हा परिषद सदस्य श्री जगदीशजी उर्फ बालुभाऊ बावनथडे यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे लोकार्पण संपन्न. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातील सुकडी डाकराम या गावी दिनांक चौदा जुलैला जिल्हा परिषद सदस्य तथा तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय श्री जगदीशजी उर्फ बालुभाऊ बावनथडे यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. जगदीशजी उर्फ बालुभाऊ बावनथडे यांनी आपल्या अथक प्रयत्नातून आरोग्य केंद्राला रुग्णवाहिका मिळवून दिली. त्याबद्दल रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी क्षेत्रातील जनतेने बावनथडेजी यांचे आभार मानले. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून जगदीश बावनथडे राजकारणाच्या माध्यमातून जनसेवा करीत आहेत. क्षेत्रातील जनतेला आरोग्य, शिक्षण, रोजगार अशा अनेक गोष्टींवर भर देऊन जबाबदारीपूर्वक कामे करत स्वतःला जनतेच्या कामासाठी अर्पण केले आहे. रुग्णवाहिकेच्या लोकार्पणामुळे क्षेत्रातील जनतेत एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हा परिषद सदस्य श्री जगदीश उर्फ बालुभाऊ बावनथडे यांच्यासह लोकार्पणाला प्रामुख्याने दर्शनानंदा गवडी, तालुका आरोग्य अधिकारी माननीय सौ कविताताई सोनेवाने, पंचायत समिती सदस्य माननीय सौ आर आर पारधी, पंचायत समिती बांधकाम माननीय सौ Kanaklata Kade madam, I C D M D S Tiroda माननीय श्री सुनीलभाऊ मेश्राम, सरपंच सुकडी, श्री संदीपभाऊ कुर्वे, उपसरपंच सुकडी, सौ पुष्पलताताई गौतम, सरपंच आलेझरी, सुरेशभाऊ रायकर, प्रशांतजी उईके, हर्षवर्धनजी मेश्राम, पारसजी बावनथडे, डॉक्टर शिवकुमार हरिनखेडे, श्री पी एल राऊत, सौ छायाताई घाबर्डे, कुमारी अर्चनाताई उके, पल्लवीताई रामटेके, मीनाक्षीताई बघेले, राधेश्यामजी पिंपळकर, दुर्गेश्वरीताई कळम, योगेश गुनेरिया, माननीय सुनील भाले, तेजस गुरव, संजय लिल्लारे, कुमारी डॉक्टर लक्ष्मी पटले व क्षेत्रातील गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.